Good morning मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे भाऊबीज, तर आपण चाललो आहे आपल्या सगळ्या बहिणींना भेट द्यायला. सर्वजण दोन आपण सगळी फॅमिली आहे, म्हणजे आपण जेवढे पण भाऊ आहेत, पप्पा बिप्पा, अंकल विंकल्स, आम्ही सगळं चाललं आता. चला मग सगळीकडे जाऊ, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. चला.
तुला काय करायचं आहे? चल ना. अरे आगोल बोलते लालूची बोलतो का? हा.
कलावून मजलं बरं आहे. जाऊ सगळी वाटणार थांबवली तर जाऊ.
तुझ्या
मधला की तू आहे पण
फोन करून विचार ना किती मजल्यावर होते.
लिफ्ट मध्ये रेंज नाही.
चालो भाऊबीज दिला.
निव्वळ चुत्ती आहेत सगळी. दरवाजा लावला नाही, लिफ्ट मध्ये उभं राहिले.
पंखा चालू झाला, चांगली लिफ्ट आहे.
अरे कितवा मजला?
जाऊन दे कितवा बी मजले
वरुणला तरी फोन लावून दे यार. वरुण.
हा सगळा कडक झाले. अंदाजच येतोय. अरे घे रे, एवढं काय? आण का?
व्हेरी गुड, ठेव.
पाय दे.
पाहिजेच आता पाया पडत तुझ्या.
पाय मारू का? आशीर्वाद दे.
ए, बघली कशी आरती करते.
बाबू बाबू इकडे बघ, फोटो काढायचा.
दिवाळी बारशीला.
बाबू.
बस बस दीदी.
काय?
टिक्का लाव. टिक्का लाव.
विसरलो, फुगायला कलर मारलेला आहे हो.
ए बाबा, ए देवा.
हा, शाबास.
मिठाई बरोबर.
एक लागू ना.
झाला. चल.
आज ती करते नाही टाकशील या टाक. वडापाव या खायला.
आयुष्याचे पाव झाले, आता वडापाव खातोय आम्ही. या नाश्ता करायला.
चौथा वडापाव याचा.
अजून जण बाकी आहेत.
पहिल्यांदा आरती करताना
आठवण गाडी नाही. चला वडापट.
अरे तुमचा टाइमपास आहे कौशे काय रे?
चला चला आपण पण आता निघणार आहे. आपली पण रिक्षा एक बाईक आहे, एक का दोन बाईक आहेत. ही आपली रिक्षा निघली आता. चला भेटू तुम्हाला डायरेक्ट पुढे. पोहोचला डुंगे गावान. इथे पिशव्यांमध्ये लफडं झाले.
पिंकी ताई लिहिलं तर कुठं लिहिलं पिंकी ताई?
कोणती पिशवी कुठे आहे? एवढ्या आहे साऱ्या आहेत गादीन.
लिहिलं का नाव पुसले का कोणतरी?
कुठली पिशवी कुठे आहे माहीतच नाही.
माझ्या नाही नाव लिहिलं.
हिच्यावर पण पिंकी नाव आहे, हिच्यावर बी पिंकी नाव आहे. कोणची साडी कोणचं काय काही समजत नाही.
तो बी आहे. बी आहे बारावीचा.
पिंकीताई नाव लिहून, पिंकीताई नाव कुठं दिसतं इथं? पी लिहिलेलं आहे.
मग येतो या हिला बारामतीचा असेल तर, कारण या दोन्ही एक जयाला आहे आणि एक हिला.
चला जाऊन दे, ते एक्सचेंज करतील नंतर, आपल्याला काय ते. दे पाणी दे. काहीही करतोय.
बात तो सही है। <laughs>
काय करतेस ते मला माहिती आहे. अरे जा मग हात पाय धु. ये ना मग हात पाय धु ये.
काही तडतडी घालची.
अजून पण झोपेला. काल तडतडी घेतली ना, अजून झोपेल राहिले. यायला पाहिजे.
का तुला काय आला?
का शाकाहारी जमत नाही का?
असते मग. आता खाऊच नको पैसा.
शुभम ए चेतनचा रोज आहे.
जाऊ दे का खोकला आहे ना हव्यांचा.
नाही
शुभम नल्ला इसा नल्ला चालू गेले तिथं. नमाज वाला एकदा कसं वाजता?
150 नहीं 120 हुआ हमारे इधर 120 होता है. हमारे इधर
त्यांचं वेगळं असेल काय.
युपीवाल्यांनी शिवाय देत त्यांना काही समजत नव्हतं.
हो,
नाही बापरे, आता ते आपला पूर्ण मराठी बोलतात ना.
कोण नाही समजता.
त्याला मग
आपल्याला वाटतं हे नाही.
फार तिकडं बरं आपलं.
काश्मीर ट्रिपला पण त्याला म्हणजे 85 रुपये सांग त्याला. 85 आम्हाला तो समजतंय बोलत
ते बरं आपल्या इकडे कमवलं तर आपलं भरपूर जाताना ते नॉलेज फिरायला.
हो.
दिवस लोटायला येत नाही.
चालेल, हात पण नाही धुवून दिलं.
पौष्टिक कसा लागेल तुला जेवण? तुमच्या देशामध्ये तर काहीच करत नाही, तसंच खायला बसतं आम्ही इंडिया.
तू कुठला वेस्ट इंडिजचाच?
वेस्ट इंडियन.
ब्राझील.
तुझा खरोखर उपवास आहे?
अरे हात जरा उपास नाही, उपास पकडतो मेंटल.
बघा, सेलिब्रिटी नाही झाला त्याच्या आधीपासूनच.
एकटा लाडाचा लाल भाकर घेऊन बसतोय.
त्याच्या आधीपासून नखरे त्याच्या आधीपासून नखरे चालू झालं.
आता सगळ्यांची तर जेवायचं आहे का असं नाही, आपण खाऊ जेवायचो.
अरे बरोबर आहे.
एकट्याला लाल भाकर, बाकी सगळ्यांना भात.
आहे घ्या ना थोडासा.
नीट वर टिकला लाव, त्या बी सांगायला लागतं.
बाहेर कांदाच लाव, भरतील बचाक नको शुगर वर जास्ती काजू कतली खाते. दे आशीर्वाद 100 पुत्र हो. मोबाईल नाही करायला नीट लाव ग.
दे इकडे पकड द्या.
तसाच लाव, जास्ती नको.
जास्त नको, तो डाएट वय जेवला ढिगब.
दे पाय पाहिजे. पाय धरून उभीच राहते ती लगेच. का बोलणार नाही नका वाकू. तथास्तु. बँडवालाच होऊन आले ह्यो. आता निघलोय आम्ही इथून भाऊबीज करून. आता डोंग्या गावातच जायचंय, पण आता त्यांच्या इथं जायचं आता. हा, कोंबडा पकडू नको रे, आज उपास आहे पहिलेच.
गुरुवार आहे म्हणून तर पस्तावले ना भाई. गुरुवार आलाय भाऊबीजेच्या दिवशी.
चला आता आत्यांच्या इथे जाऊ, मग तिथून जायचं कशेळी. जाम फिरायचं आपल्याला आज शेवटपर्यंत, मग जाम फिरू आज. Hi guys,
Welcome to my vlog.
चला.
तरी बी लागली.
हे धावणार नाही कुठे, त्यांना भेटेल त्या खातच बसतील ते.
मॅच चालू आहे बघ, मागे मॅच चालू होती ना. तुमचा ब्लॉगर पण ब्लॉग बंद झाल्यावर
इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया.
मागे ना आपण होतो.
डुंगेला रात्री आलता ना बरोबर.
गॅसवरची रॉकेट पेटवला.
तो बेटा तो डीजे पाठवल.
पेटव ना आहे सुरसुरी. गॅसवर पेटव.
यो गेला यो.
घे पेटवाल तो, त्याचा भरोसा नाही. येराय त्या.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे। उस दिन मुझे याद करना, मैं पहुंच जाऊंगा।
ए.
बाबू ऐकले.
सगळीच लावली असती तरी आता कोणत्या पेंडीला.
गिफ्ट दिलंय तर काय आता?
काय काय लेडीज का वर?
मॅचिंग आहे शर्टाला. कॅमेरा चांगला आहे ना? नाही शूट.
नका नका.
बघा आवडतं.
नाही खात मी. एक खाता ना मी. खाशील तू, खाशील तू.
मी गुरुवार नाही खाणार वाटत.
खात.
मला नाही वाटत ह्यो गुरुवारी खाणार.
मने अंकल प्रत्येक टिकला लावणार सज्जन नसतं.
मागच्या गुरुवारी
अरे चिकन वाला पण खाल्ले आता.
तुम्ही तर गप्प बसा.
या का, या का.
ए भार्गव, गॅसवर रॉकेट बेकवता.
एक एक एक.
तुला काल बोललो होतो ना.
ए रॉकेट लाव ना इथं.
तिकडे लावेल तर रॉकेट.
इकडे ना, इकडे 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 इकडे.
पप्पा काढून.
सोनेरी गांधीजी होता काही.
काय पाहिजे त्या किचन मध्ये लाव एक. किचन मध्ये एक रॉकेट लाव.
यो आलाय.
डोलेंदर काटे.
हे रे लवकर. ए लाव लाव, ए लाव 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 रॉकेट लाव. अरे झाला, गेली ती. लाव ना पटकन, आडवा आडवा लाव. झाला. आत्या जेवायला बसला आता.
मी नाही खात.
खालचाला खालचाला ना आवड खाशील, आवड बघू ना किती जातील, किती जातील एवढं जातील. चला आता सुरुवात करा जेवायला.
नाही बाबा, हे आमचं आहे.
आंदे.
फ्लॅश बंद कर ना बाबा.
म्हणून ब्लॉग आम्ही बसूनच आता बसून.
फ्लॅश काय चालू होतो? क्लिअरिटी होतो.
बापरे.
पहिला गेलो वज्रेश्वरी, नंतर गेलो अर्नाळा. तुम्ही अर्नाळा भेटायला
खायला जीवा आले मग.
जेवलं नाही. तिकडे गेलं ना ते पाणी.
ज्यावेळी 4 तास घालणार सकाळी.
हो.
मग
पार्सल तुला पाहिजे होती ना?
पक्का जेवलो, करगोडा पोटाच्या वरती आले. आता कुठं जेवायची इच्छा नाही.
चला आता, आता कुठं जायचं आहे? कशेळी.
कशी आली? ए, मागे जा.
कशेळी.
इथलेच केला घेतला काय? हा. असा
म्हणे तुला टी शर्ट घेतलाय का मस्त डीमार्टची, वैष्णोदेवीला, सोमनाथ, आपल्या शिवखोरीला घालायला आणि दादाला बेडशीट नाही घरी.
आणि फराळ.
शाबाश.
अरे काय आहे इथं, जागा आहे का रिक्षा?
म्हणून.
पेटी कुठे आहे?
पेटी खाली. फराळ आहे बघ, फराळ खा.
IPL काय रे, घेणे गाडी?
नाही, घ्या तुम्ही आता.
हे घे साई तुला. हे तिकडे.
चला, भेटला आपल्याला सामान. चला इकडे इकडे इकडे.
इकडे. इथे कुठे चालले?
चला आता डायरेक्ट कशेली भेटू, कशेलीला भेटू.
अरे पार्सल आहे, पडशील ना. ओय, टोल्या.
रॉकेट नाही भेटवायचा रे.
रॉकेट नाही पेटवला.
घरबीर भेटवायचा.
पेटवले ना.
आता आलो आता कशेळी गावात ताईंची, तर ताईंचं घर. चला आता वरती जाऊ.
ती थोडी स्क्रॅच लागले ना.
यांची मम्मी फुल कॉमेडी आहे ना. फोटो काढ ना.
दीदी बघ. खाली मस्त.
ए, फोटो काढ रे परत माझं.
ए गोंगाट. ए किच किच.
पाणी पडतं काय?
यो का यो इथं परत आशीर्वाद हो, 100 पुत्र बाबा.
थांब पहिले लगे म्हणते.
गजब बेइज्जती यार.
अजून काय?
माझा नंबर लागले.
चौल्या पाटील आमचा तो.
पाटील नाही तो भोईर आहे.
मॅच खेळला गेलता काय?
काजून दे फक्त. पाय पडून दे.
एक व्हिडिओ पण.
भाऊबीज सण हे असं आहे ना का येतानी साडीवाला बनवून येता आणि जातानी भांडीवाला. हे काय हे भांडी दिली आहे आता, म्हणजे येतानी साडीवाला, जातानी भांडीवाला.
पुढच्या वर्षी कपडे चांगले.
ही ताई
लास्ट वर्ष.
यारू
ब्लॅक आहे ना तो ब्लॅक हे होतो लाईट.
ईश्वरा. चला आता आम्ही जाऊ आता 12व्याला निधीच्या इथे. चला
किती ठेवू, कुठे ठेवू?
इथून आपण कशिलीवरनं निघल्या, आता जाऊ 12व्याला निधी संचित. ते नंतर आटाळी. इथं काय लहान पोरांनी रायगड महाराजांचा रायगड किल्ला बांधलाय, खूप भारी आहे. आपली संस्कृती जपायचं काम करतात. आम्ही पण खूप किल्ले बनवलेत, खूप वेळा प्राईज मारलेत पहिला. आता
याला सांगा भाई, मारल मी याला. मागचं का?
यावंच लागतोय.
भाग्यश्री.
हॉटेल भाग्यश्री.
निधी आता पोहोचलो निधी त्यांची इथं फ्रेश होतोय. नंतर इथून आपल्याला जायचं आटाळीला. अजून इथं जस्ट आता इथं पोहोचल्या. पप्पाचा अंकलचा तिकडं अजून खाली दुसरीकडे कुठं. चला मग नंतर भेटतं पुढे. चना कोळीवाडा आहे इकडं.
चना कोळीवाडा खातो. झोपलेला जागा झाला.
याच काय येतं आपल्याला. हा गुरुवार आहे आज. सगळीकडे याच चना कोळीवाडा काय, पनीर चिल्ली, अजून काय पुलाव भात, मेथीची भाजी, अजून काबुली चण.
पनीर चिल्ली, पुलाव भात,
बिड्डा कोणती तर खायला भेटला नाही अजून. बघू कोणती तर बिड्डा भेटते का कोणती तर तरी असेल.
अजून. 2-3 ठिकाणं बाकी आहेत अजून.
बरंच ठिकाण रेशम बाकी आहेत अजून. कोणती तरी भेटेल बिड्डा खायला.
सगळीकडे पनीरच भेटेल, बिड्डा नाही भेटणार.
एकच आयटम काय खायचा?
हा ना, आला आला आला. बिर्याणी व्हेज.
बिर्याणी बघा, पनीर कॉमन आहे सगळ्यांचे ते पनीर.
पनीर राईस.
बघा पनीर खाऊन खाऊन पोट भरला तो करगोटा वरती आले.
हे काय आहे?
बुंदी रायता.
बुंदी रायता.
रायता आणि श्रीखंड.
तेल.
तिकडे आहे कांबा रायता, आमच्या ताटात आहे बुंदी रायता.
बुंदी रायता.
इकडे
नाही बापा, हे काय बदलला नाही इकडे.
इकडे हे बघा, हे निघाले.
एसी बीसी लावून मस्त बसलेत.
तुला काय फेम नाही भेटणार आहे, लाता बिता मारून फेम नाही भेटणार. फेम खाऊ, फेम खाऊ.
बघायचं आहे ना शो फक्त संजय मामा तिकडे बघा.
संजय मामा.
संजय बाबा.
आटाळी.
चल चल पटेल.
बाय.
मग थोडा
अरे अरे अरे.
थोडा खाली कर ना.
आजच दिसते तिला.
आरती नाही दिसत.
हा, आली आली आली.
हा.
आमचा ब्लॉगर बघा, त्याची व्हिडिओ काढता काढता आम्हाला पण त्याची काढायला लागली आता सध्या.
पाय भरून दे जाऊ.
नाही आला. शे.
जाऊ दे बाहेर. चला लवकर, टोपी जास्ती वरती झाली.
फ्री.
काय आम्ही चाललो आता, चला पटापट, अजून 4 स्टेशन बाकी आहेत.
चार स्टेशन बाप, तिथे खाली रांगोळी पुशी.
जाऊ दे रांगोळी. अरे आर्यन, आर्यन
आर्यन
चला. पायऱ्या जाम बेकार आहेत रे. काय रे? काका कॅमेरा बिमेरा जायचा माझा, पैसा बर्बाद होगा फोन का मेरा. चला आता निघले. चावी कुठे आहे? ही एक रिक्षा, ये दुसरी रिक्षा.
शुभम आता रडली नाही, बघू शकतो.
चला मी या रिक्षा दे, ते त्या रिक्षा जात. चावी माझ्याकडे नाही, मला काय माहीत.
यो एसके वाला, यो एसके वाला.
चिमणीने याची अशी व्हिडिओ काढले तुझी सगळ्या व्हिडिओ मध्ये.
कोणची?
सगळ्या व्हिडिओ मध्ये होत आहे.
हा.
तर त्याला मारतो बोलतो.
काय मारलं नाही?
मारला ना मी पण होतो मारला.
मारला नाही? हा, मग ह्यो पण होता, याला विचार.
जास्ती झाली वाटतं, काल्या बी बोलली.
गॅस नसता आली.
मग
इथले ओपन झालेला आहे तो. चालू लगेच.
खाली
सॉक्स मध्ये पुस्तक
ये मेंटली.
ले वन काल्यांची सप्ती चालू होत आता.
विचार का?
हे पण इथं तिकडे लागणार रे.
तुझी का?
बस तू.
अरे नाही का?
अरे एकच भाजी खा. कोण?
तुम्ही खा ना, तुम्ही खा, मी लगेच खाता.
प्रथम घाला तर मी खाणार.
आजपर्यंत का चल.
आज गुरुवार आहे, त्याने मी खाला ना, प्रथम घाला तर मी खाता.
करा सगळी घरी, करा सगळी घरी, करा सगळी घरी.
चल, प्रथम घाला तर मी खातो.
आजी भंगारवाला.
फरक नाही.
एका हातातून 5 जण.
एक घास घेतलं सर.
अरे तू जेवला नाही माहिती नॉनव्हेज पाहिजे. आमचा विकी आहे लग्नासाठी पोरगी बघा. आमचा विकी आहे लग्नाला पोरगी बघा. कमेंट मध्ये सांगा कोण पोर असेल तर.
सगळ्यांचा फोटो घ्या.
कमेंट मध्ये सांगा कोण पोरगी आहे का नाही. इकडं पण एकाच वर्षात 2 लग्न उरकायचे आहेत. कोण पोरगी असेल तर कमेंट मध्ये सांगा. मॅरेज ब्युरो खोललाय आम्ही.
ब्लॉगचं नाव आता चेंज करून टाक.
Marriage bureau blog.
वय किती आहे?
बघ कोणी आहे का बघ.
Manish Bhagat
0415.
0415. चला नाही तुमचा झाला ना लगीन काय आता? इन्स्टा आयडी काय?
Silent killer.
Silent killer. चला आता आपण जाऊ विनीत दादांच्या इथं, म्हणजे आपल्या ममता त्यांच्या इथे जाऊ. तिथून मग शेवटचा स्टॉप आहे आपला, तिथून जायचं आपल्याला घरी. जाम थकलोय. सकाळी किती आता वाजलेत बघा, किती 10:30 वाजलेत. सकाळी आपण निघल्या 9:30 10च्या दरम्यान निघलेलो, आता 10:30 वाजल्या. चला आता जाऊ घरी. यो एक पोरांच्या गँग मध्ये नाही बसला.
पोरांच्या गँग मध्ये टपले मारतो ना त्या पटांगडं.
तुम्हाला दाखवतो तेव्हा ती पोरांनी गँग कुठे आता. ही दुसरी रिक्षा ना आपली 8787 मध्ये येते. हे बाकीची पोरा कुठे गेली?
हे इथं.
चला फोटो काढायला बोलवलं, फोटो फोटो काढू चला.
अंकल याचा काय विषय पण फिरायचं तिकिटाचं काय होतं?
महफिलला झाली सुरुवात.
मला कन्फर्म नाही काय नाही बोलतो मी येऊ का नको?
चना वडा पनीर.
भाऊजी या.
चला थोडा थोडा तरी खायला लागेल. पोटात जागा तर नाही काही, थोडा थोडा तरी खायला लागेल आता.
बस दादा.
जेवणार नाही कोणी.
भाकरी
काही सांगा.
भाकरी प्रत्येकाला पार्सल द्या.
निसर्ग सांगतो मलाच भाकरी.
नको, त्याला ग्लासानच लागतं. बेवड्या लोकांना कसा ग्लासानच लागतं तसं त्याला ग्लासानच लागतं. तो ग्लास बघत होता.
काय माझ्यावर मागाशी मी घालले
सगळी का गेलो मग कुठं पियाचं झोपला नाही आम्ही सर्दी होऊन पण.
हे बघ आता भाकर खपवा ऐका माझा सांगतो म्हणून.
बघला हे बेकार आहे. त्यांना अंडा भरून जरी दिलं ना तरी ते पिठले.
चौकांमध्ये दोन दोन तीन तीन घास प्रत्येकाने.
गरम पण पितील.
भांडणं चालू आहे, जेवणावरती.
मला ते थोडी त्यांच्या
काही नाही का?
तो लासले ना तो टिंगल का?
नाही, पाडवा गिफ्ट भेटले त्याला.
हो, पाडवा गिफ्ट दिले काय?
सगळ्यांना विनीत.
भाई मान ठेवा लागेल. शुभम मान ठेव.
चला स्कॉर्पिओ येऊ दे.
येईल येईल.
हो, चला, चला.
कुठल्या कलर?
ब्लॅक.
आता काहींची नाही काढली.
ते खाली कर ना मामा पीस. बरोबर बरोबर मामा तुला बोलतो.
मग कोणला वाटतो तो लपून
मॅच बघतो.
मधुपादयाची सर्वांगी सुंदर दुराची. जयदेव जयदेव.
पाय पाय दे.
थांब, थांब, तुला
पुढच्या वर्षी कामाला लागल्या वाताने.
अरे कमवून
कामाला लागलो. आता नसते याच्या, कामाला लागले हो.
आई पण देऊन टाक.
भाई, बरोबर.
आता आपण विनीत दादांचीच होतो. आता चाललो घरी. चला आता बस झालंय, जाम पोट टाईट झालंय. सकाळपासून नुसतं खा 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 करून अख्खा वाट लागली आमची आता.
पांडुरंग शास्त्री आठवलेले गो जन्म.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 11:45. आता जस्ट आम्ही घरात आलोय ना. आज खूप मजा केली, तुम्ही बघितलं असेल पूर्ण ब्लॉग. खूप मजा केली खूप. आज जो सण होता बहीण भावाचा, त्याला खूप एन्जॉय केला आम्ही. जाम मजा मस्ती जाम. आता अक्षरशः थकलोय आम्ही आता. आज झाले कधी कपडे काढून झोपतोय गप. सकाळी तर लवकर उठणार नाही उद्या, काय झोपेला आता मस्त. चला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ना. हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तुम्ही. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.